जुन्या पेन्शनसाठी 1 जुलैपासून शिक्षकांचा एल्गार, राज्यभरात आंदोलन. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर कृपया करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या लाडक्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. जुन्या पेन्शनच्या प्रमुख मागणीसाठी दिनांक 1 जुलैपासून राज्यभर पेन्शनसाठी जिल्हास्तरीय आंदोलन मोर्चे काढण्यात येणार आहेत. तसेच ऑगस्ट महिन्यात राज्यस्तरीय आंदोलन करण्याचा निर्णय जुनी पेन्शन संघटनेच्या राज्य कार्यकारिणी मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्य कार्यकारिणी बैठकीत शासनाने तत्काळ सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी, तसेच प्रत्येक वेळी आंदोलनादरम्यान शासन फक्त आश्वासने पदरात टाकून कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसत आहे. यावेळी शासनाने केवळ आश्वासन न देता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. तसे झाले नाही तर लढा आणखी तीव्र करत वोट फॉर OPS मोहीम तीव्रतेने राबवली जाईल. राज्यातील सर्व 288 आमदारांची व नवनिर्वाचित खासदारांची भेट घेऊन जुनी पेन्शन व वोट फॉर OPSबाबत निवेदन दिले जाईल. शासनाने जुनी पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यास सर्व संघटनांना एकत्र करत राज्यातील सर्व कर्मचारी संपावर जातील, असा इशाराही त्यांनी दिला.